खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ. नमस्कार, आपण पाहतात Focus maharashtra, बुलंद आवाज, अतूट विश्वास. विनया मुंगसे यांच्या नेतृत्वात महिलांचा जोरदार प्रचार सुरू. कुरळी आळंदी ग्रामीणमध्ये विनया मुंगसे यांच्या नेतृत्वात मशाल आघाडीवर असून या जिल्हा परिषद गटातील कुरुळी येथे गावभेट दौऱ्यानिमित्त स्थानिक नागरिकांशी संवाद साधण्यात आला. यावेळी कुरुळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार कुमारी गौरी चंदन मोरे यांच्यासह जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार विनया मुंगसे उपस्थित होत्या. या दौऱ्यात नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांचा सखोल आढावा घेण्यात आला. तसेच त्यांच्या दैनंदिन प्रश्नांना समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आला. या संवादातून लोकप्रतिनिधी आणि जनता यांच्यातील विश्वास अधिक दृढ झाला. जनतेचा सहभाग आणि समाधान हाच खऱ्या अर्थानं विकासाचा मजबूत पाया असतो, हे या भेटीतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. कुरुळीकर नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद अधिक जबाबदारीनं, प्रामाणिकपणे आणि सर्वसमावेशक विकासाच्या दिशेनं कार्य करण्याची नवी ऊर्जा देणारा ठरला. जनतेच्या विश्वासावर आणि विकासाच्या ठोस कामांच्या जोरावर यंदा कुरुळी आळंदी ग्रामीणसह संपूर्ण जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. विनया मुंगसे यांनीही नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नांसाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त करत विकास कामांना सर्वोच्च प्राधान्य देण्याची ग्वाही दिली. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर. तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.